संघटनेशी उत्तम समन्वय ठेवा, कार्यकर्त्यांना सन्मानाने वागवा. मुख्यमंत्र्यांच्या परिषदेत पंतप्रधान narendra modi यांचा कानमंत्र. दिल्लीत भाजपच्या वतीने दोन दिवसीय मुख्यमंत्री परिषदेचे आयोजन केले होते. त्यात भाजप शासित राज्यातील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री सहभागी झाले होते. या परिषदेत पंतप्रधान narendra modi, पक्षाध्यक्ष जे पी नड्डा आणि केंद्रीय गृहमंत्री amit shaha यांनी मार्गदर्शन केले. लोकसभा निवडणुकीच्या निकालाने निराश न होता नव्या जोमाने काम करून जनतेचा विश्वास जिंका, संघटनेशी उत्तम समन्वय ठेवा आणि कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक द्या, असा कानमंत्र पंतप्रधान narendra modi यांनी भाजप शासित राज्यांच्या मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना दिला. ग्राम सचिव डिजिटायझेशनचे काम उत्तर प्रदेश सारखे इतर राज्यांनीही करावे, असेही modi म्हणाले. दिल्लीतील भाजप मुख्यालयात दोन दिवसीय मुख्यमंत्री परिषद झाली. पंतप्रधान narendra modi, भाजप अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री rajnath singh, amit shaha यांच्यासह भाजप शासित तेरा राज्यातील मुख्यमंत्री व पंधरा राज्यातील उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. भाजप शासित राज्यांतील प्रमुख योजनांचा आढावा घेण्यासाठी, केंद्र सरकारच्या शासनाच्या सर्वोत्तम पद्धती आणि कल्याणकारी उपक्रमांची अंमलबजावणी करण्यासाठी पक्ष मुख्यमंत्री परिषदेचे आयोजन करते. या बैठकीत राम मंदिर कॉरिडॉर आणि काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर राज्यांनी त्यांच्या प्रमुख मंदिराच्या विकासासाठी कशा प्रकारे योजना आखल्या पाहिजेत यावर चर्चा झाली. सरकारची धोरणे थेट लोकांपर्यंत पोहोचवताना पंतप्रधानांनी राज्य आणि केंद्राच्या संयोजनाने भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत कसे बनवायचे याचे तपशीलवार वर्णन बैठकीत करण्यात आले. पंतप्रधान narendra modi यांनी या बैठकीत विशेष सूचना दिल्या. सर्व राज्यांना जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक घरात नळाचे पाणी या योजनेवर भर देण्यास सांगितले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.